हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरु हा मेष राशीतून वृषभ राशीमध्ये जाणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्ण गुरुच्या गोचर भ्रमणाविषयीचे काय परिणाम आहेत, कुठल्या राशीवर कसे परिणाम होत आहेत, चौथा गुरु, आठवा गुरु, बारावा गुरु कुठल्या राशीला असणार आहे, त्यांनी कुठल्या प्रकारचे उपाय करावेत, कुठल्या प्रकारचं दान करावं, कुठली साधना करावी. मग गुरुबळ जर कमजोर असेल, जसं चौथा, आठवा, बारावा गुरु असेल तर या काळामध्ये आपण विवाह करू शकतो का, की विवाह वर्ज्य करावा, की लग्न करण्यापूर्वी काही कुठल्या प्रकारची उपासना, पूजापाठ, मंत्र वगैरे काय आहेत का, ज्या राशीला गुरु उत्तम आहे त्यांच्यासाठी या गुरुचे काय परिणाम आहेत, हे सर्व क्रमाक्रमाने जाणून घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच विनंती आहे की आपण अजूनही या आपल्या आवडत्या महाजन गुरुजी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरुग्रह हा मेष राशीतून वृषभ राशीमध्ये भ्रमण करत आहे. वृषभ राशी ही शुक्र ग्रहाची राशी आहे. या संपूर्ण नवग्रहामध्ये गुरु आणि शुक्र या दोन ग्रहांना दोन दोन राशी आहेत आणि गुरु आणि शुक्र या दोन्ही ग्रहांना गुरुतत्वाची पदवी प्राप्त झालेली आहे. शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु आहेत आणि गुरु हे बृहस्पती अर्थात देवांचे गुरु आहेत, देवांचे अधिपती आहेत किंवा देवांचे टीचर आहेत. मग या देवांच्या गुरु असणारे बृहस्पती देव, गुरुदेव हे वृषभ राशीमध्ये अर्थात शुक्राचार्यांच्या शुक्र ग्रहाच्या राशीमध्ये भ्रमण करणार आहेत, प्रवेश करणार आहेत. त्यामुळे संपूर्ण बारा वर्षाच्या नंतर वृषभ राशींना अत्यंत सुंदर काळ हा या संपूर्ण वर्षभरासाठी अर्थात चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण वर्षभरासाठी हा सर्वोत्तम काळ असणार आहे. कारण वृषभ राशीला एक मे दोन हजार चोवीस पर्यंत गुरु हा बारावा होता आणि बारावा गुरु हा आता आपल्याला प्रथम स्थानामध्ये येणार आहे. मेष राशीसाठी गुरु हा द्वितीय स्थानामध्ये असणार आहे आणि मिथुन राशीसाठी यावेळी गुरु हा अकरावा होता, तो एक मे दोन हजार चोवीसच्या नंतर गुरु हा बारावा होणार आहे. कर्क या चंद्राच्या राशीसाठी गुरु हा अकरावा असणार आहे, तर सिंह या सूर्यग्रहाच्या राशीसाठी गुरु हा दहावा असणार आहे. कन्या या बुध ग्रहाच्या दुसऱ्या राशीसाठी गुरु हा नववा असणार आहे, तर तुला या शुक्र ग्रहाच्या दुसऱ्या राशीसाठी गुरु हा आठवा असणार आहे. वृश्चिक या मंगळ ग्रहाच्या राशीसाठी गुरु हा सातवा असणार आहे, तर धनु या गुरुग्रहाच्या राशीसाठी गुरु हा सहाव्या स्थानामध्ये, षड स्थानामध्ये, रिपू स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. मकर या शनिग्रहाच्या राशीसाठी गुरु हा पंचम स्थानामध्ये असणार आहे. कुंभ या शनीच्या दुसऱ्या राशीसाठी गुरु हा चतुर्थ स्थानामध्ये असणार आहे. कुंभ राशीला, मकर राशीला आणि मीन राशीला शनीची साडेसाती पण चालू आहे. विशेष करून कुंभ राशींच्या मंडळींना चौथ्या स्थानातला गुरु असणार आहे, त्याचाही काही विशिष्ट परिणाम होणार आहे. त्याचे उपाय आपण व्हिडिओमध्ये निश्चितपणे पाहणार आहोत. आणि मीन या गुरुग्रहाच्या राशीसाठी आणि कालचक्रातील शेवटच्या राशीसाठी गुरु हा तिसऱ्या स्थानातून भ्रमण करणार आहे, तृतीय स्थानामध्ये असणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण बारा राशींना गुरु कसा असणार आहे ते आपण पाहिलं. आता हा गुरु मिथुन राशीसाठी, तुला राशीसाठी आणि कुंभ राशीसाठी या तीनही राशीला थोडासा त्रासदायक असणार आहे. मिथुन राशीला गुरु बारावा आहे, तुला राशीला गुरु आठवा आहे, तर कुंभ या शनीच्या राशीला गुरुग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. चौथा गुरु, आठवा गुरु आणि बारावा गुरु या तीनही प्रकारे गुरुचे परिणाम थोडेसे त्रासदायक होत असतात. चतुर्थ स्थान आहे, अष्टम स्थान आहे आणि द्वादश स्थान आहे. या तीनही ठिकाणी कुठलाही ग्रह असेल तर त्याचे परिणाम हे थोड्याफार प्रमाणामध्ये नकारात्मक होत असतात. मग या गुरुला लाभण्यासाठी किंवा फायदेशीर करून घेण्यासाठी, उपयुक्त करून घेण्यासाठी, आपलंसं करून घेण्यासाठी आपण काय करू शकतो? तर वेगवेगळ्या प्रकारची आपण सेवा करू शकतो. यज्ञेन दानेन तपसः या तीन प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. यज्ञयाग करू शकतो, दान करू शकतो किंवा तपस्या असेल किंवा सेवा असेल, नामजप असेल, या गोष्टी आपण करू शकतो. यज्ञेन दानेन तपसः ह्या तीन गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्यामध्ये यज्ञ करावं, मग काय करावं आपण? तर ज्या तीन राशींना गुरुबळ हे कमजोर असणार आहे, अर्थात गुरु चौथा आहे, आठवा आहे, बारावा आहे, अशा मिथुन, तुला आणि कुंभ राशींसाठी गुरुग्रहाचा जप हा एकोणीस हजार मंत्रांचा करायचा आहे. मग आपण जाणकार आणि योग्य पुरोहितांद्वारे तो जप करून घ्यावा. देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पती. हा जो गुरु मंत्राचा जप आहे किंवा गुरुचा जो पौराणिक मंत्र आहे व्यास मुनींनी रचित केलेला, लिहिलेला, ह्या गुरुग्रहाच्या मंत्राचे एकोणीस हजार मंत्रांचा जप आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्याचं दशांश हवन आपण करू शकता. दश अंश म्हणजे टेन पर्सेंट. एकोणीस हजार मंत्रांचं जर अनुष्ठान आपण केलं तर एक हजार नऊशे मंत्रांची आहुती आपल्याला यज्ञामध्ये द्यायची आहे. अशा प्रकारे यज्ञेनं, यज्ञाच्या साह्याने आपण गुरु आपल्याला सहाय्यभूत किंवा लाभदायी करू शकतो. आता विशेष करून मिथुन रास आहे, तुला रास आहे आणि कुंभ रास आहे, या मंडळींना जर विवाहाचे योग असतील तर चौथा, आठवा, बारावा गुरु असेल तर त्या काळामध्ये विवाह हे वर्ज्य करावेत असं सांगितलेलं आहे. पण खूपच अडचणीचा प्रसंग आहे, उत्तम स्थळ आलेलं आहे, अशा वेळी जर आपल्याला विवाह करायचा असेल तर आपण गुरुग्रहाचा एकोणीस हजार मंत्र जप करू शकता किंवा गुरुचं जे वर्ण आहे ते सुवर्णाप्रमाणे कांती सांगितलेली आहे, त्यामुळे गुरुकरिता सुवर्ण या धातूचं दान करू शकतो. अश्व आहे, गज आहे यांचं दान किंवा प्रत्यक्ष अश्वगज शक्य नसतील तर चांदीचे अश्व किंवा गज, हत्ती हे आपण बनवून त्याचं दान योग्य पद्धतीने गुरुवारच्या दिवशी करू शकतो. हे झालं दानेन. दानामध्ये अजून आपण काय करू शकतो, तर गुरुला पिवळा रंग प्रिय आहे. चण्याची जी डाळ आहे किंवा हरभऱ्याची डाळ आहे किंवा काबुली चणा आहे तो भिजून त्याची माळ करून बृहस्पतीच्या मंदिरामध्ये, गुरुग्रहाच्या मंदिरामध्ये, दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा गुरुतत्वाचं जे मंदिर आहे, साईबाबा असतील, स्वामी समर्थ असतील, त्यांच्या चरणपादुका असतील, अशा ठिकाणी ती आपण अर्पण करू शकतो. किंवा चण्याची डाळ आहे आणि गूळ आहे, या दोन गोष्टी इक्वल क्वांटिटीमध्ये, जसं पाव किलो डाळ घेतली तर पाव किलो गूळ घ्यायचा, जर सव्वा किलो डाळ घेतली तर सव्वा किलो गूळ घ्यायचा. ह्या क्रमाने आपण एक मेच्या नंतर गुरुवारच्या दिवशी सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण हे दान गुरु मंदिरामध्ये किंवा गुरुच्या स्थानावरती आपण करू शकतो. गुरुतत्वाची जे दैवत आहेत त्या कुठल्याही ठिकाणी आपण ते करू शकतो. दानेन दानामध्ये अजून काय आहे तर गुरुला पीत पुष्प प्रसन्न प्रसन्न करतात. पिवळी फुलं गुरुला आपण अर्पण करू शकता. त्या व्यतिरिक्त काय पिवळी वस्त्र आहेत, केळीचे फळं असतील किंवा ऋतुकाळामध्ये उत्पन्न होणारे आम्रफळं असतील ते आपण निश्चितपणे गुरुच्या प्रित्यर्थ दान करू शकता. तपसहा म्हणजे तप करावं किंवा जप करावा किंवा अनुष्ठान करावं, सुमिरन करावं. आपण जर गुरु केले असतील तर गुरुमंत्राचा जप आहे तो आपण दररोज नित्य नियमाने करावा किंवा शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी करावा. तपस्यामध्ये किंवा जपामध्ये अनुष्ठानामध्ये आपण अजून काय करू शकतो, तर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय जो आपल्या महाजन गुरुजी या यूट्यूब चॅनलवरती हायेस्ट व्ह्यू असलेला आहे तर तो सुद्धा आपण श्रवण करू शकता किंवा स्वतःही तो पठण करू शकता. शांतपणे बसून एका स्थानामध्ये बसून देवाच्या समोर बसून आपण हे पठण निश्चितपणे करू शकता. गुरुचरित्र अठरावा अध्याय आहे तोही आपण पठण करू शकता. या व्यतिरिक्त गुरुग्रहाचा जो मंत्र आहे, जसं मी पौराणिक मंत्र आपल्याला सांगितला, देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम, हा पौराणिक मंत्र आहे. याचंही आपण पठण किंवा श्रवण कमीत कमी एक माळ असेल, पाच माळ असेल, सात माळ असेल आपण करू शकता.
उत्तम माळ कुठली असेल तर तुळशीची माळ आहे, ती प्रत्येक दैवतासाठी सर्वोत्तम म्हटलेली आहे. स्फटिकमणी आहेत, कमळ बीजाची माळ आहे, ही गुरुतत्वासाठी सुद्धा उत्तम सांगितलेली आहे. त्यावरती आपण निश्चितपणे जप करू शकता. जर हा पौराणिक मंत्र आपल्याला येत नसेल तो ओम ब्रह्म बृहस्पतये नमः हा जो मंत्र आहे तोही आपण पठण करू शकता. ब्रह्म किंवा ब्रह्म हे बृहस्पतीचं बीज आहे, बृहस्पतीचं तत्व आहे, त्यामुळे त्याचाही मंत्र किंवा त्याचाही जप अनुष्ठान आपण हा एकोणीस हजार मंत्रांचा करू शकता. या व्यतिरिक्त दुसरे मंत्र कुठले आहेत तर आपल्याला जर पौराणिक मंत्र येत नसेल तर आपण बीज मंत्रांचाही जप करू शकता. हे बीज मंत्र कुठले आहेत ते आता मी तुम्हाला क्रमाक्रमाने एक एक करून सांगतो. त्या मंत्रांचाही आपण एकोणीस हजार जप जरूर करावा. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः किंवा ओम ऐम श्रीम बृहस्पतये नमः, ओम गुम गुरवे नमः, ओम ब्रुम बृहस्पतये नमः, ओम क्लीम बृहस्पतये नमः. हे जे पाच मंत्र मी आपल्याला सांगितलेले आहेत हे सर्व गुरुग्रहासाठी उत्तम असणारे बीज मंत्र आहेत. त्या मंत्रांचा जप हा मिथुन राशींच्या मित्रांनी किंवा मग तुला राशींच्या मित्रांनी किंवा मग कुंभ राशींच्या मित्रांनी हा जरूर करावा. चौथ्या आठव्या गुरुमध्ये हा उपाय स्त्री असेल पुरुष असेल या दोघांनीही जरूरपणे करावा. शरीर शुद्धी करून जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्या शुद्ध असू अशा वेळी स्थानावरती बसून, देवाच्या समोर बसून किंवा उत्तराभिमुख मुख करून किंवा पूर्व दिशेला मुख करून आपण हा मंत्राचा जप करायचा आहे. जप करत असताना जप पूर्ण होईपर्यंत शक्यतो आपण उपवास करावा, हलका अन्न ग्रहण करावं. जर शरीर प्रकृतीपर्यंत शक्य नसेल खाली आसनावरती बसणं तर आपण खुर्ची घेऊन सुद्धा बसू शकता. मात्र शांतपणे, शुद्धतेने आणि सात्विक भावनेने हा जप केला किंवा गुरुचरित्र चौदावा अध्याय आहे, अठरावा अध्याय आहे याचं पठण केलं तर निश्चितपणे गुरुग्रहाचा उत्तम फळ आपल्याला प्राप्त होऊ शकतो. मित्रांनो, हा मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गुरुचं भ्रमण एक मेला होणार आहे आणि हा गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशीमध्येच राहणार आहे. त्या दरम्यान आठ मे ते दोन जून या काळामध्ये गुरु हा सूर्याच्या समवेत आल्या असल्या कारणानं, सूर्य आणि गुरु हे एकाच वृषभ राशीमध्ये असल्या कारणानं अस्त होणार आहे. त्यामुळे या काळामध्ये वास्तुशांती असेल किंवा विवाहादी कर्म असतील, प्राणप्रतिष्ठा वगैरे असतील, तर या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत, या गोष्टी करू नयेत असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, तब्बल बारा वर्षानंतर मेष राशीतून गुरु हा वृषभ राशीमध्ये जात आहे.
तर वृषभ राशींच्या मंडळींसाठी, मित्रांसाठी हा काळ अत्यंत श्रेष्ठपणे श्रद्धेचा, भक्तीचा, भावनेचा आहे. आपल्याला उज्ज्वल यश या काळामध्ये प्राप्त होईल. विवाहादी जे कर्म अडकले असतील तर त्यासाठी सुद्धा उत्तम काळ आहे. मात्र वैयक्तिक पत्रिकेप्रमाणे या गुरुच्या गोचरीचा किंवा गोचर होणाऱ्या भ्रमणाचा आपल्याला कसा फायदा होतो हे आपण योग्य पद्धतीने ज्योतिषाकडून जाणून घ्यावं. या व्यतिरिक्त गुरु हा शुक्राच्या राशीमध्ये जात आहे आणि ही दोन नंबरची रास आहे. कालपुरुषाच्या कुंडलीतील वृषभ राशी दुसरी रास आहे. यातून आपण काय पाहतो तर द्वितीय स्थान हे धनाचं स्थान आहे. तर धनासाठी जर काही अडकून पडलेल्या गोष्टी असतील तर त्यासाठी सुद्धा हा काळ अत्यंत उत्तम आहे. द्वितीय स्थान हे वाणीचं स्थान आहे, त्यामुळे कम्युनिकेशन स्किलमध्ये काम करणारी मंडळी असतील तर त्यांना या काळामध्ये उत्तम फळ प्राप्त होणार आहे. धनाच्या सोबत हे आपल्या कुटुंबाचंही स्थान आहे, त्यामुळे कुटुंबाला जर काही गोष्टी सुखाच्या करायच्या असतील, जर कुणाला एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावर स्थलांतरित व्हायचं असेल तर त्यासाठी सुद्धा एक मे नंतरचा काळ हा सर्वोत्तम म्हटला जाईल. गुरु हा आपल्या राशीला कितवा आहे हे तर मी आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं आहे, परंतु हा गुरु लोहपादाने येतो आहे की सुवर्णपादाने येतो आहे की ताम्रपादाने येतो आहे आणि त्याचे परिणाम कसे आहेत, काय आहेत हे आता आपण क्रमाक्रमाने जाणून घेऊया. मिथुन रास, तुला रास आणि कुंभ रास या राशीला बारावा, आठवा आणि चौथा गुरु आहे. हा लोहपादाने येत आहे, त्यामुळे त्याचं फळ हे कष्ट असणार आहे. वृषभ, कन्या आणि धनु या तीन राशीला रौप्य पादाने गुरु येत आहे, त्यामुळे त्याचं फळ हे अत्यंत शुभ असणार आहे. सिंह, मकर आणि मीन या तीन राशींना गुरु हा सुवर्ण पादाने येत आहे, तर त्याचं जे फळ आहे ते चिंतात्मक स्वरूपामध्ये किंवा चिंता स्वरूपामध्ये असणार आहे. तर मेष, कर्क आणि वृश्चिक या तीन राशींना गुरु हा ताम्रपादाने येत आहे, तर त्याचं फळ श्री प्राप्ती किंवा लक्ष्मी प्राप्ती किंवा धनप्राप्ती अशा पद्धतीने असणार आहे. जर आपण चौथ्या, आठव्या, बाराव्या गुरुमध्ये उपासना करत असताना श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वास ठेवून जर उपासना केली तर त्याचं फळ अनेक गुणाने प्राप्त होतं. एक विश्वास असावा पुरता करता हरता गुरु ऐसा या साई चरित्रातील ओवीप्रमाणे आपण संपूर्ण भार हा गुरुतत्वावरती सोडला तर गुरु कितीही चौथ्या स्थानात असो, बाराव्या स्थानामध्ये असो किंवा अष्टम स्थानामध्ये असो तर त्याचे नकारात्मक परिणाम हे कमी होतील. गुरुवरती जर आपण विश्वास ठेवला तर ह्या गोचरीच्या गुरुभ्रमणाचा काहीही परिणाम आपल्यावरती होणार नाही. गुरुचरित्राच्या अध्यायाच्या समवेत वर्षातून ह्या संपूर्ण काळामध्ये अर्थात एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस या जवळजवळ संपूर्ण वर्षभराच्या काळामध्ये गुरु अस्त असताना किंवा गुरु वक्री असताना किंवा गुरु आपल्याला चौथा, आठवा, बारावा आहे अशा काळामध्ये आपण एकतरी दत्तगुरूंचं जे मूळ स्थान आहे, गाणगापूर असेल किंवा नरसोबाची वाडी असेल, औदुंबूर क्षेत्र असेल किंवा आपल्या जवळपास कुठे जर सिद्ध दत्तगुरूंचं स्थान असेल तर अशा स्थानामध्ये जाऊन आपण दर्शन जरूर करावं, यथाशक्ती अन्नदान करावं. किंवा जसं मी आपल्याला सांगितलेलं आहे, पिवळी फुलं असतील, हरभऱ्याची चण्याची डाळ आहे, गूळ आहे, केशर आहे, अश्व असतील, गज असतील, यातून जे जे काही श्रद्धेने भक्तीने शक्य आहे त्याचं फूल न फुलाची पाकळी अंशात्मकदृष्ट्या जरी आपण दान केलं तरीही सर्वोत्तम फळ त्याचं प्राप्त होईल. याच समवेत आपण दत्तबावन्नी आहे किंवा दत्तमाला मंत्र आहे याविषयी आपण श्रद्धेने पठन गुरुवारच्या दिवशी करू शकता. दत्तमाला मंत्राविषयी लवकरच एक नवीन व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन येणार आहे. मागील काही काळामध्ये आपले व्हिडिओ थोडेसे रेग्युलर येत नव्हते, परंतु आता लवकरच आपण रेग्युलर व्हिडिओ निश्चितपणे करणार आहोत. तीन लाखाहून अधिक सबस्क्रायबर झालेले आहेत, तर आपणही हा व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब जरूर करा, मित्रांपर्यंत शेअर करा. कुठल्याही पद्धतीने चौथ्या, आठव्या, बाराव्या गुरुमध्ये मिथुन राशीला, तुला राशीला किंवा कुंभ राशीला घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. उपासनेचं फळ हे सर्वश्रेष्ठ असतं. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सर्वांच्या मुखातून आपण नेहमी सर्वांसाठी मंगलदायक गोष्टी बोलाव्यात. त्याचप्रमाणे सत्कर्माच्या क्षेत्रामध्ये आपण कार्य करत असावं, त्याने गुरुचा नकारात्मक परिणाम सुद्धा काहीही होणार नाही हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. या ठिकाणी गुरुच्या भ्रमणातून जर आपल्या मनात कुठली भीती असेल, काही प्रश्न असतील तर आपण कमेंटच्या माध्यमातून निश्चितपणे संपर्क साधू शकता. व्हॉट्सअप क्रमांक आपले उपलब्ध आहेत, त्यावर संपर्क साधू शकता. आपण या ठिकाणी महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.